फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar पक्षाच्या वतीनं प्रभाग क्रमांक सहा मधील नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार अमोल हरपळे आणि वंदनाताई पुणेकर यांचा प्रचार मोठ्या उत्साहात सुरू आहे. दोन दोन्ही उमेदवार प्रभागातील विविध भागांमध्ये घरोघरी जाऊन नागरिकांशी संवाद साधतायत. तर स्थानिक विकास, नागरी सुविधा, पाणीपुरवठा, रस्ते, स्वच्छता आणि युवक आणि महिलांसाठीच्या योजनांबाबत आपली भूमिका ते स्पष्ट करतायत. प्रचारादरम्यान नागरिक उमेदवारांचे उत्स्फूर्त स्वागत करत असून प्रचार फे- फेऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद मिळतोय. तर परिसरातील ज्येष्ठ नागरिक, महिला आणि युवक वर्गाकडून विशेष असा पाठिंबा मिळत असल्याचं दिसून येत आहे. तर प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी ठोस नियोजन आणि प्रामाणिक काम करण्याचा विश्वास अमोल हरपळे आणि वंदनाताई पुणेकर यांनी नागरिकांना दिलाय. त्यामुळे प्रभाग क्रमांक सहा मध्ये निवडणुकीचे वातावरण तापत असून राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गटाचा प्रचार अधिकच वेग घेत असल्याचं चित्र दिसून येत आहे. Bhupali Mohite, Star Maharashtra News, Pune.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.